भ्रष्टाचाराला विरोध करणाऱ्या सनदी अधिकाऱ्यांना बदलीची शिक्षा. भ्रष्ट महायुतीच्या भ्रष्ट कार्यपद्धतीचा प्रामाणिक अधिकाऱ्यांना फटका. कृषी विभाग भ्रष्टाचाराच्या गर्तेत. व्ही. राधा यांच्या बदलीमुळे महायुतीच्या भ्रष्ट कारभाराची श्री वडेट्टीवार यांनी केली पोलखोल. कृषी विभागातील भ्रष्टाचाराला विरोध करणाऱ्या प्रधान सचिव व्ही. राधा यांची भ्रष्ट महायुती सरकारनं बदली केली आहे. भ्रष्टाचार रोखला तर बदलीची शिक्षा मिळेल असा संदेश या बदलीतून महायुतीनं दिला आहे. प्रामाणिक अधिकाऱ्यांचे मनोबल खच्ची करण्याची या सरकारची कार्यपद्धती जुनी आहे. कृषी विभागातील भ्रष्टाचाराला आळा घालून शेतकऱ्यांचं भलं करण्याची या सरकारची मानसिकता नाही. शेतकरी विरोधी सरकार असल्याने महायुतीचा कृषी विभाग भ्रष्टाचाराच्या गर्तेत अडकला आहे, अशा शब्दात संताप व्यक्त करीत विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी महायुतीच्या भ्रष्ट कारभाराची पोलखोल केली. वडेट्टीवार म्हणाले की नॅनो युरिया आणि नॅनो DAP वाटपाच्या 1400 कोटी रुपयांच्या प्रस्तावाला श्रीमती राधा यांनी आक्षेप नोंदवला होता. खतांच्या खरेदीसाठी PM प्रमाण योजनेअंतर्गत मिळणारे अनुदान हे 250 कोटींपेक्षा जास्त मिळणार नसल्याने ही योजना तुर्तास राबवली जाऊ नये असे मत राधा यांचे होते. शेतकरी सन्मान योजनेच्या निधीचा एक हप्ता वळवण्यासही विरोध होता. या योजनेतील 1400 कोटी मिळविण्याला त्यांनी विरोध केला तरी मंत्री कार्यालयाचा निधी वळविण्याचा अट्टहास होताच. राधा यांनी निविष्ठा खरेदीच्या प्रस्तावाचा दुसरा टप्पाही रोखला होता. फवारणी पंपाच्या खरेदीवर अनेक आक्षेप घेतला होता. ही अनियमितता असून चौकशी करण्याची आवश्यकता असल्याचा शेरा राधा यांनी संबंधित फाईलवर मारल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे महायुती सरकारनं श्रीमती राधा यांची बदली केली आहे. कृषी मंत्र्यांच्या जिल्ह्यात सर्वाधिक आत्महत्या आहेत हे दुर्दैव असून कृषी खात्यातील वाढलेला भ्रष्टाचार राज्याला डबघाईस आणणारा असल्याचंही वडेट्टीवार म्हणाले.
आज हा दुसरा दिवस. कालच मासाहेबांच्या जिजाऊंच्या जन्म जिल्ह्यामध्ये आम्ही होतो. छत्रपती शिवरायांचं नाव घेणारी मंडळी पुरोगामी विचारांना कशी हरताळ फासते हे महाराष्ट्रामध्ये आता लपून राहिलेलं नाही. 233 कोटी रुपयाचा आराखडा सुधारित मागील 5 महिन्यापासून मा जिजाऊंच्या जन्मस्थळांचा आज सरकारच्या पदरी धुळकात पडलेला आहे. पंतप्रधानांना आणून जलपूजन केलं आणि अजूनही एक नीव एक वीट सुद्धा छत्रपती शिवरायांच्या स्मारकाची तिकडे लागली नाही. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इंदू मिलच्या विकासासाठी, त्या स्मारकाच्या दुरुस्तीसाठी पैशाची तरतूद केली, पण 1 रुपया सुद्धा खर्च केला नाही. 1 रुपया नवा रुपया ही यांची नीती आणि नीतिमत्ता आहे. या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राला त्या विचाराला हरताळ फासण्याचं काम केवळ हे करतायत. अशा सत्तेला उलथवून लावण्याचं काम करण्यासाठी महाविकास आघाडी आता सिद्ध झाली. त्याचाच भाग म्हणून आज आढावा बैठक यवतमाळ आणि अमरावती जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची, नेत्यांची आढावा बैठक माननीय चेन्निथला साहेबांच्या उपस्थितीत होणार आहे. आपल्या सगळ्यांना आता सांगताना महाराष्ट्रातील चित्र आणि देशातील चित्र आपल्या पुढे मांडलं गेलं. खरं तर नैतिकता राज्यातली संपली आहे. काल आपण पाहिलंय, एक अकोल्याच्या आमदाराला पुन्हा नोटीस पाठवली गेली. तो शिंदे बरोबर नव्हते म्हणून त्यांना लाचलुचपत विभागाने नोटीस पाठवली. हे जे काही रिव्हेंज Politics महाराष्ट्रात आणलं गेलं, बदल्याची भावना, अनेकांना सोबत घेऊन गेले. सीबीआय, ईडी, इन्कम टॅक्स या धाकामुळे अनेक तिकडे पळाले आणि म्हणून हे गेल्यानंतरही लोक त्यांना मतं देणार. काल नांदेडला, आम्ही परवा नांदेडला होतो, प्रचंड उत्साह जनतेमध्ये होता. Congress हा लीडर बेस पक्ष नाही तर कॅडर बेस आहे, जनतेचा पक्ष आहे आणि म्हणून Congress ला नेते गेले तर काही फरक पडत नाही. हे नांदेडमधील निकालांनी आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. हा जनतेमध्ये, कारण आज आमचे स्वर्गीय Congress चे नेते विलासराव देशमुख साहेब यांची पुण्यतिथी आज. त्यांनी एक सांगितलं होतं, Congress हा पक्ष नाही, हा विचार आहे आणि तो विचार घेऊन लोक पुढे जात असतात. जोपर्यंत Congress चा विचार या देशात आहे तोपर्यंत हा देश शिल्लक आहे, या देशातील संविधान आहे, लोकशाही आहे आणि म्हणून देशाच्या लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही लढलो. आता मात्र देशाच्या, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढावं लागणार आहे. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्राची अस्मिता गुजरातला गहाण ठेवण्याचं काम सुरू झालं आहे. जवळपास 10 लाख कोटीच्या जमिनी मुंबईतल्या अदानीच्या घशात घालण्यात आल्या आहेत. कवडी मोल दराने या राज्याचा मालक आता अदानी होत आहे आणि राजरोसपणे गुजरातच्या इशाऱ्यावर महाराष्ट्रातील मिंदे हे त्यांच्या घशात घालण्याचा सपाटा सुरू केलेला आहे. जमिनी विका, प्रचंड भ्रष्टाचार. MSRDC मध्ये, MMRDA मध्ये 5 लाख कोटीचे टेंडर मागच्या 2-2.5 वर्षामध्ये काढले गेले. 5 लाख कोटीचे टेंडर आणि सर्व टेंडर 30% अबाऊ काढले गेले. म्हणजेच 1.5 लाख कोटीचा भ्रष्टाचार या दोन विभागामध्ये महाराष्ट्रामध्ये झालेला आहे आणि या 1.5 लाख कोटीतून तिघांनीही समान वाटपासाठी भांडणं जोरात सुरू करत आहे. हिस्सेवारी, माझा हिस्सा अधिकचा आहे, तुझा हिस्सा कमी आहे, हिस्सामुळे शीतयुद्ध या तिघांमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रचंड आता सुरू झालेला आहे आणि भ्रष्टाचाराने अखंड बुडालेलं हे सरकार आता झालेलं आहे. केवळ योजना, लोकप्रिय योजना महाराष्ट्रात आणायच्या, ती निवडणुकीच्या तोंडावर आणायच्या, तिजोरीत पैसा नाही, राज्य अखंड कर्जामध्ये बुडालेला आहे. आज 8 लाख कोटीच्या वर कर्ज झालेलं आहे. 1,27,000 कोटी रुपये आपल्याला दर महिन्या वर्षाला व्याज आणि मुद्दल म्हणून द्यावा लागतो. कर्ज काढत काढत पण चांगल्यासाठी काढलं पाहिजे, पण कर्जात काढून आपण जे काही करतात ते इन्फ्रास्ट्रक्चर जे उभं करताना कमिशन कोरी चालली.
जे काय भ्रष्टाचार चाललेला आहे हा महाराष्ट्राला उद्ध्वस्त करणार आहे. ओरबडून खाताय तशी तिजोरी लुटून खाण्याचं काम सुरू आहे. भ्रष्टाचारामध्ये आपण पाहिलं सगळ्यांनी की अजित पवारांच्या संदर्भामध्ये उपमुख्यमंत्री, आत्ताचे वित्त उपमंत्री या संदर्भात देशाचे पंतप्रधान म्हणतात की यांनी 70,000 कोटी रुपये खाल्ले आणि 4 दिवसामध्ये मात्र परत त्यांना पक्षामध्ये घेतात आणि तिजोरीची चाबी देतात. यावरून यांची नीतिमत्ता किती शुद्ध आहे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल. या अमरावतीमध्ये अंबानगरीमध्ये आम्ही आलो. अंबानगरीमध्ये खरं म्हणजे तुकडोजी महाराजांच्या स्थळाचा विकास आणि आपण गाडगे महाराजांच्या स्थळाचा विकास असताना आई रुक्मिणी या आराखड्यामध्ये आराखड्याचा एक रुपया सुद्धा, एक रुपया यांनी दिला नाही. आणि लाडकी बहीण सुरू झाली. काय लाडकी बहीण? मतासाठी 2.5 वर्ष यांना लाडक्या बहिणीची आठवण झाली नाही, लाडकी बहीण यांना दिसली नाही 2.5 वर्ष. आणि आज एक आमदार सांगतो की तुम्ही जर आम्हाला मत दिले नाही, मताचा आशीर्वाद दिला नाही तर आम्ही ते पैसे परत घेऊ. काय तुमच्या बापाचे पैसे, तुमच्या बापदाद्यांनी दिलेले पैसे, आमच्या महिला भगिनींचा अपमान करायचा अधिकार तुम्हाला दिला कोणी? महाराष्ट्रामध्ये 1,500 रुपये देऊन परत घेण्याची भाषा वापरताय मतासाठी आणि समस्त महिला भगिनींचा तुम्ही अपमान करताय. हा अपमान या राज्यातील महिला भगिनी सहन करणार नाही. या सरकारने माफी मागावी आणि माफी मागून या महिलांना दिलेले पैसे मतदानासाठी तुम्ही देताय हे महाराष्ट्रातल्या जनतेपुढे लपून राहिलं नाही. उपमुख्यमंत्री अजितदादा घड्याळाच्या चिन्हाकडे बोट दाखवून सांगतात की इथे तुम्ही मारा तर ही योजना सुरू राहील, नाहीतर योजना बंद करू. म्हणजे काय? मतासाठी, मत मिळवण्यासाठी या पद्धतीनं त्यांनी हे उद्योग सुरू केले. खरं तर ही योजना निवडणुकीच्या तोंडावर आणत असताना मध्य प्रदेशमध्ये ही योजना सुरू केली, त्याची कॉपी मारली. तिथे मध्य प्रदेशमध्ये योजनेचे पैसे 3 महिन्यापासून महिलांच्या खात्यात टाकले जात नाहीये, 3 महिन्यापासून बंद आहे. म्हणजेच ती निवडणुकीसाठी योजना होती. परंतु तेलंगणामध्ये Congress चं सरकार आहे, महालक्ष्मी योजना आणली, ती निरंतर आम्ही सुरू ठेवली आणि महिलांच्या खात्यात आम्ही पैसे टाकतो आहोत. हे 1,500 रुपये टाकतायत. उद्या Congress चं आमच्या महाविकास आघाडीचं सरकार आला तर यापेक्षा महिलांचा सन्मान मोठ्या प्रमाणात करण्याचे आम्ही काम करू. महाराष्ट्र हे युपीला आता मागे टाकलं आहे महिला अत्याचारामध्ये. रोज दर दिवशी दर तासामध्ये महिलांवर अत्याचार होणारा महाराष्ट्र झालाय. महिलांच्या सुरक्षेची हमी नाही. आजच आपण पाहिलंय एका छोट्या बालिकेवर शिक्षकांनी मागील 5 महिन्यापासून मुंबईच्या जवळच्या एका गावामध्ये अत्याचार केला. महिलावर, बालिकेवर, तरुणीवर महिला सुरक्षित नाही आणि भगिनींचा लाडकी बहीण म्हणून उल्लेख करताय. आणि सांगावं कोणी, तर ते ऑरेंज कलरचं जॅकेट घालून ज्यांनी बहिणीला पाडलं, गुलाबी कलरचं जॅकेट घालतात आणि बहिणीला पाडतात आणि बहिणीला पाडायसाठी बायकोला उभं करतात. पण बहीण महाराष्ट्राची होती म्हणून ती निवडून आली. खराच सन्मान कोण करतो हे आपल्याला माहित आहे. बोलताना तरी किमान भान असावं. पण हे आज जे चाललेलं आहे महाराष्ट्रात, समृद्धीच्या नावाखाली समृद्धी करून घेतली, प्रचंड पैसा समृद्धीतून कमवला, 15% वसुली झाली आणि या सगळ्यामध्ये महाराष्ट्राला काय मिळालं तर एक भ्रष्टाचारी, चोर, दरोडेखोराचं सरकार, डाकूचं सरकार मिळालं. खोकेबाज, धोकेबाज सरकार हे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नोंद होईल अशा प्रकारचं सरकार मिळालं. सामान्य माणसाची देणं घेणं नाही. 2300 शेतकऱ्यांनी एक वर्षामध्ये आत्महत्या केल्या. महाराष्ट्र शेतकऱ्यांच्या आत्महत्या हब झाल्यासारखी परिस्थिती झाली. एवढी अवस्था वाईट करून ठेवली. खुद्द बीडमध्ये कृषी मंत्र्यांच्या जिल्ह्यात 874 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. काय करतो तो कृषी मंत्री? कुठे गेला तो पीक विमा? आज काय झालंय पिकांची स्थिती? हा शेतकरी जर कृषी मंत्री हे थांबवू शकत नसतील स्वतःच्या जिल्ह्यात तर त्या पदावर ते काम करण्यासाठी लायक आहेत का? काय शेतकऱ्यांची अवस्था झाली? संत्र्यांची काय स्थिती आहे? संत्रा प्रक्रिया केंद्र म्हणून छाती ठोकपणे सांगणारे संत्रा प्रक्रिया केंद्र गेला कुठे? संत्र्याला आज जो एक्सपोर्ट होतो त्या ठिकाणी बांगलादेशाच्या सीमेवर संत्र्यांची काय गती करून ठेवली, किती टॅक्स वाढवला. सोयाबीनला तर 2013 मध्ये जे दर मिळत होते सोयाबीनला ते दर आता मिळत आहेत. सोयाबीनला 2013 मध्ये आमचं सरकार होतं, 4600 रुपये दर मिळत होता. आज MSP तर 16च, पण त्यांचा उत्पन्नाचा पैसा सुद्धा निघू शकत नाही. ही परिस्थिती करून ठेवली. कॉटनचा शेतकरी म्हणून आम्ही मागणी केली होती की आम्ही माननीय मनमोहन सिंग साहेबांचं सरकार होतं, 72,000 कोटीचं कर्ज एका झटक्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांचं माफ केलं होतं. म्हणून महाराष्ट्राला कर्जमुक्त करा म्हणून सांगतो, त्यावेळेस हे लाडका भाऊ लाडकी बहीण करत बसतात आणि ह्यामध्ये केवळ निवडणुकीचा स्वार्थ बघून, मताचा स्वार्थ बघून हे सगळं चाललेलं आहे. महाराष्ट्र आता खऱ्या अर्थानं हा एक गुजरातच्या मागे गेलेला, गुजरात पुढे गेला आहे आणि महाराष्ट्र आता मागे आलाय. 11व्या क्रमांकावर महाराष्ट्राला आणून ठेवण्याचं पाप यांनी केलं, कारण अस्मिता ही गुजरातकडे घालते. सगळे उद्योग रोज गुजरातकडे जात आहेत. काल आपण पाहिलंय आठवडाभरापूर्वी 25,000 कोटी रुपयाचा महिंद्रा कंपनीचा नाशिक मधला प्रकल्प संपूर्ण करार झाले, जमिनी उपलब्ध करून दिल्या आणि तो प्रकल्प गुजरातला पळवला गेला. 2.5 लाख लोकांना रोजगार देणारा तो प्रकल्प होता. अशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या तरुणांना रस्त्यावर उघडं फिरवायची मानसिकता या लोकांची आहे. महाराष्ट्राला गुलाम करून गुजरातच्या इशाऱ्यावर हे सरकार चाललेलं आहे. म्हणून अशा सरकारला घालवण्यासाठी आम्ही सज्ज झालो आहोत. महाविकास आघाडी सज्ज आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या, तरुणांचा अधिकार, महिलांची सुरक्षा, हे सर्व आमच्या पुढचे फार मोठा विषय आहे, तो अजेंडा आहे आणि यावर काम करण्यासाठी आम्ही निर्धार केलेला आहे. आज इथली सरकारची अवस्था ही कोल्ड वॉर मी म्हणालो तो कोल्ड वॉर हा केवळ पैशासाठी, सत्तेसाठी कोल्ड वॉर आहे. आणि आज आपल्याला हा महाराष्ट्रातलं एक विदारक चित्र संपवायचं असेल तर या ठिकाणी महाविकास आघाडी हे सगळं थांबवू शकेल. कारण आम्ही काम केले 2-2.5 वर्ष संकटामध्ये या महाराष्ट्राला पुन्हा नव्यानं उभारी देण्याचं काम कोरोनासारखं संकट असताना हे सरकार उत्तम रीतीने चालवलं. पण आज खोकेबाज आणि धोकेबाज सरकार मात्र महाराष्ट्राला लुबाडून खाताना आपल्या सगळ्यांना दिसत आहे. म्हणूनच आमचे प्रभारी रमेश चेन्नीथाला साहेब स्वतः किती प्रचंड वेळ नानाभाऊ पटोले महाराष्ट्रभर फिरताय, बाळासाहेब थोरात फिरताय, सर्व नेते एकत्रपणे ताकदीनं महाराष्ट्रातील हे नालायक सरकार, मिंदे सरकार घालवण्यासाठी, असंविधानिक सरकार घालवण्यासाठी आम्ही एकत्रपणे लढतो आहोत. महाविकास आघाडी म्हणून लढणार आहोत आणि या ठिकाणी सत्ता परिवर्तन होईल हा विश्वास आम्हाला आहे. कार्यकर्त्यामध्ये प्रचंड उत्साह आहे, प्रचंड एक ऊर्जा आहे आणि ते हे अमरावती असं स्थळ आहे की अमरावतीची निवड हे अंबा मातेचं छत्ता आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं, संत गाडगे बाबाचं हे स्थळ आहे. या ठिकाणी आई रुक्मिणीचं हे स्थळ आहे आणि या स्थळातून निश्चित ऊर्जा मिळेल आणि महाराष्ट्रामध्ये नवचैतन्य निर्माण होऊन परिवर्तन होईल हा विश्वास व्यक्त करतो. आणि आपण आलात, आपल्याला काही विचारायचं असेल तर नानाभाऊ इथे आलेले आहेत आमचे प्रदेशाध्यक्ष, त्यांनाही आपण विचारू शकता. एक मिनिट.